भारत सरकारचा उपक्रम असलेली Government of India Undertaking Public Sector Unit helicopter निर्मितीबरोबर fighter नागरी विमाने व इस्रोसाठी लॉन्चिंग व्हेकल निर्माण करणारी जगातील मोठी कंपनी म्हणून नावारूपाला आलेल्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड हॉलबरोबर सांगली व परिसरातील उद्योजकांना व्यवसाय करण्याची संधी मिळावी म्हणून शुक्रवारपासून उद्योजकांच्या कंपनीबरोबर बैठका आयोजित करण्यात आल्या आहेत, अशी माहिती हिंदुस्तान एरोनॉटिक्सचे स्वतंत्र संचालक दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. सांगली मिरज MIDC manufacturers association व वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली, मिरज, कुपवाड, जयसिंगपूर, इचलकरंजी व परिसरातील उद्योगांना हिंदुस्तान एरोनॉटिक्स बरोबर व्यावसायिक संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने 2 दिवसीय विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले आहे.
एरोनॉटिक्स लिमिटेड ही भारतामधली किंबहुना एशियामधली एक अव्वल दर्जाची डिफेन्स सेक्टरमध्ये काम करणारी कंपनी आहे. सर्व विमानं, हेलिकॉप्टर्स, इंजिन, त्यानंतर स्पेस लॉन्चिंग व्हेकल्स तयार करणारी कंपनी आहे. तर या कंपनीच्या माध्यमातून आपल्या भागासाठी म्हणून एक आम्ही कार्यक्रम इथं घेतलेला आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या बरोबर एक इंटरॅक्शन आणि त्याचबरोबर उद्योजकांच्या बरोबर इंटरॅक्शन असा एक कार्यक्रम 2 तारखेला घेतलेला आहे.